भुसावळ शहरात धूम स्टाईल व्यापाराची पंचवीस लाखांची रोकड लुटली. त्रिकुटाने दुचाकीला धक्का देत लांबवली रोकडची पिशवी. सीसीटीव्हीद्वारे चोरट्यांचा शोध सुरू. भुसावळ शहरातील दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शहरातील एका बड्या व्यापाराची रोकड घेऊन कर्मचारी घराकडे निघाल्यानंतर दुचाकीवरून आलेल्या त्रिकुटाने दुचाकीला धक्का दिल्यानंतर दुचाकीसह त्यावरील चालक खाली पडताच आरोपींनी दुचाकी स्वाराकडील पंचवीस लाख बेचाळीस हजारांची रोकड लांबवल्याची धक्कादायक घटना मंगळवारी दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रात्री साडेदहा वाजता घडली. या प्रकरणी रात्री उशिरा भुसावळ तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरातील एका बडा व्यापाराकडे मोहम्मद यासिन मोहम्मद इस्माईल, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार सत्यसाईनगर, खडका रोड, भुसावळ हे कामाला आहेत. सायंकाळी उशिरानंतर आलेल्या व्यवहाराची कॅश दुसऱ्या दिवशी बँकेत जमा करायची असल्याने त्यांनी कॅश एका पिशवीत टाकत घराकडचा रस्ता धरला. यावेळी सत्यसाई नगराजवळील कॉम्प्लेक्सजवळ रस्त्यावर दबा धरून बसलेल्या त्रिकुटाने कर्मचाऱ्याच्या नित्यक्रम जाणून घेत त्याच्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणावीस बी सी पंचावन्न शहाऐंशीला धक्का दिला व त्यामुळे कर्मचारी मोहम्मद हा खाली पडताच रोकड असलेली पिशवी चोरट्यांनी पोबारा केली. कर्मचाऱ्याने याबाबतची माहिती आपल्या मालकासह पोलिसांना दिल्यानंतर पोलीस उपअधीक्षक संदीप गावित, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ, तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश गायकवाड व कर्मचाऱ्यांनी धाव घेत पाहणी केली. सीसीटीव्ही फुटेज तसेच संशयितांच्या मिळालेल्या वर्णनावरून आरोपींचा शोध सुरू करण्यात आला आहे. शहरात घडलेल्या या घटनेनंतर व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.